नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना eKYC करण्याकरिता तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही ही eKYC करू शकणार नाही. तर आता तुम्हाला जर तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते पाहायचे असेल तर आपण या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि अवघ्या काही मिनिटातच तुमच्या आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे ते तुम्ही पाहू शकणार आहात. तर सर्वात प्रथम आपण आलेलो आहोत गुगलवर आणि गुगलवर आल्यानंतर आपण टाकलेलं आहे UIDAI आणि त्यानंतर आपण येथे सर्च करणार आहे आणि येथे आपल्याला भाषा निवडण्याचा पर्याय आलेला आहे आणि आता आपण इथे इंग्लिश ही भाषा निवडणार आहे. तुम्हाला जी भाषा निवडायची आहे, हिंदी, मराठी हे तुम्ही निवडू शकता. मी इंग्लिश निवडणार आहे. त्यानंतर आपल्याला आधार सर्व्हिसेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली स्क्रोल करत आपल्याला चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही अवघ्या काही सेकंदामध्येच तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते पाहू शकणार आहात. इथे तुमचं जे आधार कार्ड आहे आणि तेथे तुम्हाला खाली मोबाईल नंबर कोणता लिंक आहे त्या मोबाईल नंबरचे तुम्हाला शेवटचे 3 आकडे तुम्हाला दाखवल्या जाईल. आणि जर तुमच्या आधार कार्डला कोणताही मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला तिथे not mapped म्हणून असा हा ऑप्शन येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.